आज या ठिकाणी आपल्या गावाला भेट देण्यासाठी, आपल्या गावचा ग्रामदैवत मळगंगेचा आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्या गावातील सर्व ज्येष्ठांचे आशीर्वाद घेऊन चांगल्या कामाला सुरुवात करण्यासाठी आज दिवसभर आम्ही ह्या परिसरातला दौरा घेतला आणि आपल्या ह्या दौऱ्यामध्ये हिरावेली सहभागी असलेले आपल्या गावचे सुपुत्र, जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार, महाराष्ट्रातील एक दमदार आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे, आमच्या भगिनी माजी सभापती संगीताताई वाघ, भाजपचे तालुका अध्यक्ष भगवानराव घोलप, संभाजीराव तांबे, सुनीलजी मेहर, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ सहकारी नेताजी दादा डोके, शरदअण्णा चौधरी, त्याचप्रमाणे सर्व माझे सहकारी मंगेश काकडे, दिलीप बामणे, संदीप लेंडे, आनंद रासकर, सगळेच माझे सगळे सहकारी. आज खरं म्हणजे ही काही मोठी प्रचाराची सभा नाही आहे. आज फक्त आपल्या गावभेट दौरा आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. शरद दादांनी मगाशी सांगितलं की ह्या गावामध्ये एक रॅली येऊन गेली आणि आपल्या दादांवर नाही नाही ते तोंड सुख घेतलं. हल्ली फॅशन झाली आहे, कुणाला तरी उभं राहायचं आणि उभं राहायचं म्हणून टीका करायचं, दुसरं काय त्यांच्याकडे बोलण्यासारखं काही नाहीये. ह्या भागामध्ये, ह्या तालुक्यामध्ये मला आवर्जून सांगावंसं वाटतं, या तालुक्याचे आमदार म्हणून आपण सगळ्यांनी गेले 4.5 वर्षाची कामगिरी पहा आणि आतापर्यंत होऊन गेलेल्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेसच्या आमदारांची कामगिरी पहा, स्पष्ट फरक आपल्याला जाणवेल. सगळ्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या आमदारांपेक्षा सर्वाधिक जास्त निधी आपल्या तालुक्याला आणण्याचं काम यांनी केलं. हे त्यांचं वक्तृत्व, हे त्यांचं चातुर्य. सरकारकडनं माझ्या भागासाठी निधी कसा आणायचा ही कला त्यांनी गेल्या 4 वर्षामध्ये शिकली आणि म्हणून आपण सगळ्या तालुक्याचा एक बघितलं, जागोजागी रस्ते असेल किंवा गावाचा विकास असेल. आता निवडणूक आली आहे लोकसभेची. लोकसभेची निवडणूक तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आगळी वेगळी निवडणूक आहे. ही निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक नाही.
या निवडणुकीच्या माध्यमातून आपण देशाचं भवितव्य ठरवणार आहोत. या निवडणुकीच्या माध्यमातून येणाऱ्या 5 वर्षामध्ये देशाचं नेतृत्व कोणाकडे द्यायचं याचा निर्णय घेणार आहोत. आणि हा सगळा निर्णय घेत असताना गेल्या 5 वर्षाची कामगिरी आपण पाहिली. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली या देशानं केलेले 5 वर्षाची कामगिरी ती सुरक्षितच जर पाहिली, अशाच प्रकारचं कणखर नेतृत्व आपल्याला पुन्हा 5 वर्षासाठी निवडून द्यायचं असा निर्णय सगळ्या भारतातल्या सगळ्या शहरातल्या सगळ्या तरुणांनी, ज्येष्ठांनी, सगळ्यांनी घेतलेला निर्णय. गेल्या 5 वर्षाची कामगिरी बघा. विकास कामाच्या माध्यमातून मी आपल्याला त्यांच्याबरोबर काम केले, अनेक पंतप्रधानांबरोबर काम केले, अनेक सरकारमध्ये काम केले. 15 वर्षामध्ये मी लोकसभेमध्ये कामगिरी करत असताना गेल्या 5 वर्षाचे कामाची हे जर आपण पाहिला, कामाचा वेग पाहिला, कामाची गती पाहिली तर स्पष्टपणे फरक जाणून येतो. आज आपल्याला उदाहरण जर सांगायचं झालं, आपल्याकडे नारायणगावची ट्रॅफिक असेल, राजगुरुनगरची ट्रॅफिक असेल, ह्या भागातल्या लोक आता टीका करतात आणि टीका करणारी ही सगळी मंडळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मंडळी होती. अनेक वर्ष त्यांचं सरकार होतं, त्यांच्या सरकारच्या काळामध्ये ही मंडळी झोपली. या रस्त्याच्या खेड सिन्नरच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली ही फक्त या सरकारच्या काळामध्ये आणि जवळजवळ काम पूर्ण होत आलंय सुद्धा हे सुद्धा ह्या सरकारच्या काळामध्ये. 10 वर्षांमध्ये तुमचे सरकार होतं, केंद्रामध्ये तुमचं सरकार होतं, राज्यामध्ये तुमचं सरकार होतं, रुपया टाकता आला नाही आणि विचारताय आम्हाला की काम अपूर्ण का? अरे तुम्ही तर काहीच केलं नाही, जे काही अपूर्ण आहे तेच मी केलंय, आम्हीच केलेलं आहे ते.
एकच दादा.
आज मला सांगा की नारायणगावचा बायपास बाकी आहे, राजगुरुनगरचा बायपास बाकी आहे, यासाठी आतापर्यंत आळेफाट्याचा बायपास बाकी आहे. ही कामं जी आडली ती सुद्धा शेतकऱ्याच्या जमिनीचं भूसंपादन व्यवस्थित पद्धतीनं झालं नसल्यामुळे झालं. सरकारकडे पैसा नाही असं काही नाहीये, पैसे पडून आहे, सगळं पडून आहे, परंतु जागेचं भूसंपादन वेळेवर न झाल्यामुळे ठेकेदार कंटाळून पळून गेला, त्यांनी सरकारवर कोर्टामध्ये केस केली. नॅशनल हायवेकडनं 500 कोटी रुपयाची भरपाई मागितली की आमचा 4 वर्ष तुम्ही जागा दिली नाही म्हणून आम्हाला भरपाई मिळवून द्या. ती बाब कोर्टात चालू, त्यामुळे काम सगळं रखडलं. पण रखडलेलं काम रखडून न देण्याचं जबाबदारी माझी. म्हणून मी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेमध्ये प्रश्न मांडला नितीन गडकरींच्या पुढं की माझा नारायणगावचा बायपास असेल आणि खेडचं घाटाचं काम असेल, या कामासाठी मला 90 कोटी रुपये पाहिजे. ऑक्टोबर महिन्यापासून मागणी करतोय तर ती मी मागणी पूर्ण करून त्याचं टेंडर मंजूर करून वर्क ऑर्डर दिली आणि गेल्या आठवडा 8-10 दिवसापूर्वी आचारसंहिता लागायच्या अगोदर ते दोन्ही कामाला आपण सुरुवात केलेली आहे.
म्हणजे मला सांगा की एखादं काम रखडलंय, कायदेशीररित्या जरी रखडलं असेल तर त्याच्यावर मार्ग काढून ही जबाबदारी माझी होती, ती मी पूर्ण केलेली आहे. आणि मी आपल्याला आवर्जून सांगेन की नारायणगावच्या बायपासचं काम, नारायणगावचा बायपास येणाऱ्या महिन्यात 1.5 महिन्यामध्ये चालू होईल याची मी तुम्हाला खात्री देतो. हा शिवाजी
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
खेडच्या घाटाचं सुद्धा एक लेन कदाचित महिन्यात 1.25 महिन्यामध्ये सुद्धा ते सुद्धा काम होईल. म्हणजे सांगण्याचा उद्देश असेल की जर काम अडली तरी ती पूर्ण करून घ्यायची धमक आमच्यामध्येच आहे. राहिला प्रश्न बैलगाड्यांचा. बैलगाड्याच्या संदर्भामध्ये सुद्धा ही पाप त्यांचीच आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बैलगाडा शर्यती बंद झाल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळामध्येच झाल्या. त्यांच्या मंत्र्याच्या चुकीच्या नोटिफिकेशनमुळे बैलगाडा शर्यती बंद झाल्यात आणि आता कोणी म्हणतं मीच बैलगाडा चालू करेल आणि मीच घोडीवर चढेल. अरे ज्यांना बैलगाड्यातलं काहीच माहिती नाही, ज्यांनी कधी काही केलं नाही, 10 वर्ष काही कुठे नव्हते, अशी मंडळी आता बैलगाडा चालू करण्याचा असं काहीतरी खोटेपणा नाटकीपणा चालू झालाय. जो येतो तो सांगतो की मी बैलगाडा चालू करेल, पण बैलगाडा शर्यतीसाठी सर्व सुरुवातीपासून शेवटपर्यंत झगडणार हा तुमचाच खासदार आहे. तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, आज नाही 20 वर्ष खासदार व्हायच्या अगोदरपासून मी बैलगाडा क्षेत्राच्या बैलगाडा मालकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. सर्वाधिक जास्त घाट बैलगाडा घाट बांधून देण्याचं काम मी केलेलं आहे. खासदार निधीचं असेल किंवा माझ्या स्वतःच्या निधीतलं असेल, हे सगळे एका बाजूला. मला सांगा, राष्ट्रवादीच्या कुठल्या आमदारांना घाट बांधून दिलाय? एका नाही. मी माझ्या खासदार निधीतून कमीत कमी 42 घाट माझ्या मतदारसंघात बांधून दिलेला आहे.
एकच दादा शिवाजी दादा.
आज या बैलगाड्यावर बोलण्याचा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसला तर अधिकारच नाहीये. ज्या वेळेला बैलगाड्या बंद पडल्या त्यावेळेला ही सगळी मंडळी बारामतीला गेली होती. आपल्या तालुक्यातील लोक 4-4 गाड्या करून बारामतीला गेले. त्यावेळेला आपल्या बैलगाडा मालकांना असं सुनावण्यात आलं की बैलगाडा शर्यत ही कुठेतरी भिकारपणाची लक्षण आहे, तुम्ही त्यातून तुडवा. अशा प्रकारचा विचार असणाऱ्या लोकांनी आम्हाला बैलगाड्याबद्दल शिकू नये. बैलगाडा चालू करणार ते आम्हीच करणार आहोत, बाकी कोणाचं काम नाही. मी आपल्याला आवर्जून सांगेन. हे अनेक प्रश्न तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं. गेले 15 वर्ष काम करत असताना माझ्या पूर्वीचे किती खासदार तुमच्याकडे ह्या गावामध्ये आले, माझ्या पूर्वीच्या किती खासदारांनी खासदार निधी दिला, आम्हाला आपल्याला मनापासून विचारायचा प्रश्न आहे आणि माझं चॅलेंज आहे. आणि मी माझ्याकडून हे आपल्या गावासाठी गेल्या 15 वर्षामध्ये काय दिले ते वाचून दाखवतो.
पहिलं काम जे मी केलं 2007-8 साली पिंपळवंडी ते वाघपटा हा 1 किलोमीटरचा रस्ता केला. शिंदे बामणे ते आळेशिव हा रस्ता केला 2.5 लाख रुपयाचा. आपला नदीवरचा पूल केला 8 कोटी रुपयाचा. पिंपळवंडी येथे मुस्लिम दफनभूमीसाठी 4,65,000 दिले डीपीडीसी मधून. खासदार निधी ओढ्यावर संरक्षण भिंत बांधली 2.5 लाख रुपये. पिंपळवंडी ओढ्यावर पूल बांधला खासदार निधीमधून 2.5 लाख रुपये. भटकळवाडी येथे जिल्हा परिषद शाळेला संगणक दिले, दुसऱ्या शाळेला परत UPS दिले, अजून एक संगणक दुसऱ्या वर्षी दिले. त्याचप्रमाणे कालेकरवाडीला 2 संगणक दिले. पिंपळवंडी हद्दीतील पुणे नाशिक रस्ता 50 ते लेंडे बामणेवाडा या रस्त्यासाठी डीपीडीसी मधून 15 लाख रुपये दिले. पिंपळवंडी हद्दीतील पुणे नाशिक रस्ता ते लेंडे बामणेवाडा रस्त्यासाठी पुन्हा डीपीडीसी मधून 10 लाख रुपये टाकले. ग्रामपंचायत पिंपळवंडी ते बंगला वस्ती ते वाघपट्टा रस्त्यासाठी डीपीडीसी मधून पुन्हा 10 लाख टाकले. अशा प्रकारे वाचनालय लेंडे बामणेवाडा या ठिकाणी वाचनालयासाठी 7 लाख रुपये दिले. जिल्हा परिषदेच्या शाळेसाठी पिंपळवंडीला 2 लाख 2 कम्प्युटर दिले. त्याचप्रमाणे डीपीडीसी मधून पैसे टाकले. आताच आपल्या दिव्यांगला नितीन सुरते याला 3 चाकी बॅटरीवर चालणारी गाडी 75,000 रुपयाची दिली. अजून एक 87,000चा अजून एक निधी शाळेसाठी दिला. हे म्हणजे ही जवळजवळ 12-15 कामं खासदार निधीमधून फक्त आपल्या गावाच्या हातीमध्ये दिली. असे अनेक गावं जुन्नर तालुक्यामध्ये. मला माझ्या विरोधकांना विचारायचे, तुमची कामं दाखवा, तुमच्या खासदाराची कामं दाखवा. एका गावामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये खासदार निधी असेल, केंद्राचा निधी असेल, रस्त्याचा निधी असेल, ह्या तालुक्यातल्या आदिवासी भागामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल, इथल्या भागामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल, डीपीडीसीतली कामं असेल, ही सगळ्यात जास्त कामं करण्याची आपण गेल्या 15 वर्षामध्ये केलेली आपण सगळ्यांनी जवळून पाहिले. आणि केंद्र सरकारमध्ये लोकसभेमध्ये काम करत असताना तुम्ही निवडून दिलेला खासदार लोकसभेमध्ये सुद्धा कामगिरी केली पाहिजे. मग बैलगाड्याच्या संदर्भामध्ये 3 वेळा मी माझा प्रश्न लोकसभेमध्ये मांडला. एकदा खाजगी विधेयक मांडलं, कांद्याच्या भावाला अनुदान मिळावं, कांदा उत्पादकांना शेतकऱ्यांना कांद्यावर उत्पादन मिळावं, अनुदान मिळावं म्हणून मी अर्थसंकल्पामध्ये विषय मांडला. अनेक म्हणजे सर्वाधिक जास्त प्रश्न लोकसभेमध्ये विचारण्याचा विक्रम मी या मतदारसंघातून केला. अशी अनेक कामे करत असताना मला आपल्याला अजून सांगायचं वाटतं, 15 वर्ष मी सातत्यानं तुमच्या बरोबर राहिलोय, गोरगरीब जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालो आहे. मतदारसंघ अतिशय मोठा आहे. अगदी कात्रजच्या घाटापासून सुरुवात केली तर आपल्या ब्राह्मणवाड्याच्या बॉर्डर पर्यंत इतका मोठा मतदारसंघ असताना 700 ग्रामपंचायती, 4000 वाड्या वस्त्या, इतका मोठा विस्तीर्ण मतदारसंघ असून सुद्धा जवळजवळ प्रत्येक वाड्या वस्तीवर जाऊन आलोय आणि प्रत्येक वाडी वस्तीवर सुद्धा रस्त्याचं कामं किंवा काही खासदार निधीची कामं केलेली आहेत. आणि म्हणून ह्या अधिकारानं तुमचं आमचं प्रेमाचं नातं, आपुलकीचं नातं असल्यामुळं तुम्ही सगळ्या मायबापांनी मला आशीर्वाद दिले आणि 3 वेळा, एकदा नाही दोनदा नाही 3 वेळा बहुमताने निवडून दिलाय. माझी पहिली निवडणूक फक्त 20,810 मतांची आघाडी होती. दुसऱ्या निवडणुकीमध्ये मला 1,78,000 मतांची आघाडी मिळाली. तिसऱ्या निवडणुकीमध्ये मला 3,03,000ची आघाडी मिळाली. हे सगळं काम करतोय म्हणून तुमचे आशीर्वाद मिळत गेले. म्हणून मला चौथ्यांदा आपण सगळ्यांना मला विनंती करायची की ह्या पुढचे 4 वर्ष 5 वर्ष आज माझ्या दृष्टीनं महत्वाचा प्रकल्प पुणे नाशिक रस्त्याचं उर्वरित काम असेल, पुणे नाशिक रेल्वेचं असेल, पुणे नाशिक रेल्वे हा माझ्या दृष्टीनं आपल्या ह्या परिसरासाठी वरदान ठरणारा प्रकल्प आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये अत्याधुनिक हायस्पीड तंत्रज्ञानावर आधारित रेल्वेचा प्रकल्प आपल्याकडे साकारतोय. हा जवळजवळ 7,500 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे आणि ह्या प्रकल्प येणाऱ्या 3 वर्षामध्ये 4 वर्षामध्ये आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्याच्यावर मी गेले 4-5 वर्षापासून मंजुरी झाल्यापासून काम करतोय. बरंचसं त्याचं डिझाईन झालं, आराखडा तयार झालेला आहे, सगळं काही मंजुरी पण झालेलं आहे. पण हे सगळं करण्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की पुन्हा एकदा ह्या मला आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्यावर लोकसभेवर पाठवा. धनुष्यबाणाच्या चित्राच्या बाजूचं बटन दाबून मला चौथ्यांदा चौकार मारण्यासाठी विजय करा, एवढंच विनंती करून थांबतो. धन्यवाद.